तर welcome guys, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला जय श्रीराम सगळ्यांना आधी पहिले. तर आता चालू आहे उरणला, थोडासा काम आहे, आता पुरं कंटिन्यू करूया. तर तुम्ही पाहू शकता अजित पाटील आलेले आहेत.
तर अथर्वला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि दिघाटी गावाचं नाव तो नक्कीच मोठा करतोय, तर त्याला फेमस करा आणि त्याचे व्हिडिओ भरभरून शेअर करा. धन्यवाद. चला आता मी चाललो.
शकता
चला चला सबस्क्राईब करा याला.
<laughs> भाई जुना ब्लॉगर आहे, सिंगर कसला बेकार आहे, त्याचा चॅनल आहे, चेक करू शकता. ती उतरते. तर आजची व्हिडिओ थोडीशी इंटरेस्टिंग बनवायचा प्रयत्न करेन मी, तर व्हिडिओ स्किप न करू. आजचे व्हिडिओ जरासा बनून राहा, आज जराशी मजा येईल. तर तुम्ही पाहू शकता आता आजचा माहोल एक नंबर झालेला आहे. तर धुका पडलेला आहे पूर्ण आणि काय पाणी शिरशिर होता. आणि पाहू शकता आजचा माहोल. पहिले पास्ता कसा आहे बघते, पास काढून घेते आधी. आवाज आज जाम खराब आहे.
पाच सहा काका येणार होतं, ते आधी आले नाही. तर आता टाइमपास करायसाठी जरा जाते तर पिरवाडीला चालत जाते, जास्त नाही, दोन किलोमीटर आहे. दोन किलोमीटर म्हणजे आमच्या गावांची इंद्रीपर्यंत इतका आतावर तर चालते, आरामात जाते चालत चालत वीस मिनिटांत पोहोचन. आणि मग तुम्हाला दाखवते पिरवाडीचा माहोल. आता आलेला आहे जरासा पुरं, तो तुम्ही बघू शकता. आवाज झाला जाम खराब, सर्दी झाली मला. हे पुढं जाऊन तुम्हाला दाखवते आता. तर आता फक्त राहिलं पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटांनी पुर पिरवाडी बीचवर असेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कुठेच जाऊ नका, इथंच राहा, म्हणजे व्हिडिओ राहा. आता बघू शकता पुरं. आता पोचन मी, पंधरा मिनिटं राहिलं फक्त. बघू शकता सगळा रस्ता खुला आहे, पण रस्ता थोडी घाण आहे, दुसरा काय नाही, बाकी सगळा ओके मध्ये आहे. तर भेटते आता थोडा पुरं. आणि जास्त काय मी बोललो नाही, आता कंटिन्यू राहा. तुम्हाला काय पुरं एकदम असं चांगलं काय म्हणजे असा काय दिसला तरी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. म्हणजे तीन मिनिटांनी पोहोचणार आहे बीच जवळ. तर तुम्ही पाहू शकता आता पिरवाडीला आलो आहे, हे मी दुसऱ्यांदा आलेलो आहे. आज तर डायरेक्ट चालतच आलो दोन किलोमीटर. तर डेपोपर्यंत बसने चालतो. आणि तुम्ही पाहू शकता आता जाऊया पुरं. तर आता मी पोहोचलेलो आहे पिरवाडी जवळ, म्हणजे बीच जवळ. तर मला समुद्र आली दिसतंय, आता तुम्हाला पण दाखवते पुरत जाऊन. मी असा बोलतोय म्हणजे जरासा अंगात जोश आलाय, असं दिसू नका मी कसा बोलतोय. कुणी बोलतोय नाही तुमच्याशी, म्हणजे असा व्हिडिओ करता नाही तो जसा कॉमेंट्री देते. तर पाहू शकता आता बीच जवळ आलेलो आहे, ते पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. तिथे त्यांचं बरोबर आहे, पण तिकडे जायला पाहिजे, तिकडे जरासा चांगला स्पॉट आहे. तुम्ही एक टोकाला आलेलो आहे, ते देऊळ आहे, मंदिर आहे.
पुढच्या वर्षी दाखवीन तुम्हाला. मी तुम्हाला फक्त व्हिडिओ करायसाठी आलो इथं. मी येणारच होतो या इथपर्यंत राहीन उभा वरती आणि तुम्हाला दाखवीन काय असेल ते मजा. तुम्ही पाहू शकता माहोल बघू शकता. फोन लॅग मारत असेल थोडा माफ करा, ऍडजस्ट करा. तर पूर्ण असं खाली आहे. तो उठला लागलो कसला भरतो बेकार. बघू शकता डगरा आहे, बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओ लाईक नक्कीच झाली पाहिजे. तुमच्यासाठी एवढी मेहनत करून तेवढी दोन किलोमीटर चालत आली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघा माहोल. आणि मी थोडासा पुढे जाते, भूक लागली जरासं खाते न जाते घरा, पास करते ना जाते घरा. त्यावर काय बघू शकता इथं पाणी पण आहे बारक करून जाते. आधी सुद्धा चालू नाही, मेन माझ्या संध्याकाळची दुपारची असते. मी आली म्हणून तुम्हाला दाखवतो. बघू शकता लाटा कसल्या आल्या आणि तिकडे वेसल झालेली आहे मोठी, फोनमध्ये दिसत नसेल.
तर मी आता त्या आयफोनची व्हिडिओ काढते. बघू शकता या फोनची क्लिअरिटी, त्या फोनची क्लिअरिटी. तर बघू शकता याच फोनची बनवायची वाटते, पण तो फोन थोडा लॅग मारते, माझा फोन लॅग मारते. आयफोन चक्का आयफोन लॅग मारते बघा. आणि माहोल बघू शकता तुम्ही पिरवाडीचा. आणि आज सध्या कोण नाही तिकडं, पण तिकडं आहेत पोरा कोणतरी आहे तिकडं, फोटो बिटो काढतात, गाड्या बिड्या आहेत आहेत. तर जाते मी आता घरा. इथं दोन आहेत बैलगाड्या. तर तुम्ही बघू शकता माहोल थोडासा पिरवाडीचा. आणि मी आता चालू बस डेपोत. आणि मग इथं ड्रोन अलाउड आहे, पण आपण खालची व्हिडिओ काढतो. आणि बघू शकता जाते आता, चालत नाही आता, रिक्षा भेटली तर रिक्षाला जाईन. तर आता बघा समोरची दोन चालन बैलगाड्या. आणि मी चालू आता डेपोत, तर जाऊन डायरेक्ट पुरंच भेटते. तर आता आलेलो आहे परत ढेपोन. ढेपोन बोलता आणि ढेपोन काय बोलता काय माहीत, मी ढेपो बोलते, तोंडा येतं त्याचा शब्द. तर आता आलेलो आहे, तर पाहू शकता इथं काम चालू आहे थोडा. आणि आता जाते पास करते, काका आले का बघते, जाते. तर आता पास दिले काराला. तर आता पास काढून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पास रेडी झालेला आहे. तर आता झालेला आहे पास बीस काढून, जाते काहीतरी खावा बिवाला, नंतर मग बस भेटलो जाईल.
आता एक समोसा घेतला सध्या, नंतर काय वाटला तर खाईन. आता आलोय, उसाचा रस पितोय. आता एक उसाचा रस घेतलाय ज्यूस. आता आता बसमध्ये बसलेलो आहे. आता बाराला बस सुटेल. आता आलेलो आहे गावान आणि पाहू शकता आपला साई गवांड. तर पाहू शकता कसं लाजत लाजत पळाला आहे. तर आजच्या व्हिडिओ एवढाच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनल लाईक करा, चॅनलला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आज मी भामालोय, भूक लागली जाम. तर जाऊ द्या, आजच्या व्हिडिओ एवढाच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.